दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. इंग्रजी महिन्याप्रमाणे आपला नवीन वर्षाची सुरुवात 1 जानेवारीला होते, तसं हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यानुसार आपल्या नवीन वर्षाची सुरुवात 1 चैत्रपासून म्हणजे गुढीपाडव्यापासून. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे एक जो चैत्र महिन्याचा पहिला दिवस असतो त्या दिवशी आपल्या वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होत असते. आणि ह्या गुढीपाडव्याला आपल्या हिंदू धर्मानुसार खूप महत्त्व आहे. प्रत्येक ठिकाणी गुढीपाडव्या दिवशी गुढी उभा केली जाते. ही गुढी उभा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते, गुढी कशी उभा करायची, गुढीच्या साडीला कोणता रंग वापरायचा, कोणत्या रंगाची साडी वापरायची, मुहूर्त काय, ह्याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, पूर्वी कसं असायचं, आपल्या गावामध्ये वाडे असायचे, घरं असायची, घराच्या समोर अंगण असायचं, त्यामुळे आपल्या दारामध्ये खूप उंच गुढी आपण उभा करायचो. आपल्या गावामध्ये कसं असायचं बघा, पूर्वी आपण मुलं म्हणा किंवा स्त्रिया पुरुष म्हणायचे त्याची गुढी उभी राहिली, माझी गुढी अजून उभी राहिली, कुणाची गुढी पहिला उभी राहिली, कुणाची गुढी उंच आहे हे बघितलं जायचं. आणि ज्याची गुढी सगळ्यात उंच त्याच्या घरामध्ये खूप सुख आनंद आहे असं असायचं. पण असं काही नाही आहे. ज्याच्या त्याच्या भावना, कर्म आणि कष्ट हे आता सध्या आहे. त्यामुळं तुम्ही कष्ट करा, कर्म चांगले ठेवा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. कसं असतं बघा, फ्लॅट सिस्टीम शहरामध्ये, सिटीमध्ये, फ्लॅटमध्ये इतक्या उंच गुढीच्या काट्या उभाच करता येत नाहीत. त्यामुळे लोक सिटीतले काय करतात, 3-4 फुटाची काठी आणतात आणि दारामध्ये गुढी उभा करतात. काही काही तर सोसायटीमध्ये सगळ्यांची मिळून आता एक गुढी उभा करतायत. आणि काही ठिकाणी छोटी चांदीची गुढी आता विकत मिळते, ती गुढी आणून देवघरामध्ये पूजा करत असतात. अशा ह्या गुढीपाडव्याला आपल्याला काय करायचं आहे बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही दररोज थकून येता, ऑफिसला जाता, रात्री तुमचं ऑफिस आहे, उठायला उशीर होतो, पण सणा दिवशी, गुढीपाडव्या दिवशी विशेष तिथीला तुम्ही लवकर ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे 4ला उठायचं, तुमच्या मुख्य दरवाज्याची साफसफाई करायची, मुख्य दरवाज्याचा हुंबरा आहे त्याला हळदीचं लिंपण लावायचं, अंगणामध्ये तुमच्या फरशी नसेल तर गाईच्या शेणानं सारवायचं, तुळशीजवळसुद्धा गाईचं शेण असेल तर छोटंसं तुळशीच्या बाजूला सारवायचं, तिथेसुद्धा रांगोळी काढायचं, हळदीचं एक रांगोळीसारखं म्हणजे जशी आपण रांगोळीनं स्वस्तिक काढतो तसं सेम हळदीनं स्वस्तिक काढायचं, दोन्ही बाजूला 2 दंड करायचे, मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा सुंदरशी तुम्ही रांगोळी काढायची, रंगीबेरंगी रांगोळी काढायची, हळदीचं स्वस्तिक काढायचं. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातली नित्यनेमाची पूजा करायची.
आता गुढीपाडव्याचा मुहूर्त कधी आहे तर पहाटे 5:30 ते 11. पण तुम्ही 11 वाजेपर्यंत आहे म्हणून 9, 10ला 11ला उभी करू नका. तर ही गुढी तुम्ही उभा करत असताना ज्या वेळेला तुमची गुढी उभा राहते त्यावेळेला सूर्यदेवानं तुमची उभारलेली गुढी म्हणजे सूर्यदेव उगवतो त्यावेळेला तुमच्या गुढीचं त्या सूर्यदेवाला दर्शन झालं पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही गुढी उभा करा. आता गुढी कशी उभा करायची बघा. तुमच्या दरवाजाच्या बाहेर तुमच्या अंगणामध्ये शेणानं सारवता येत असेल तर शेणानं सारवा, नसेल तर संपूर्ण हळदीनं लिंपण करा आणि त्यावरती एक स्वच्छ धुतलेला पाट ठेवायचं. त्या पाटाला सुद्धा हळदीचं लिंपण करायचं. त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल आणि गुलाबजल घालून हळद ओली करायची. हळदीचं पान थोडंसं पातळ करायचं आणि संपूर्ण पाटाला हळदीचं लिंपण करायचं. पाटाच्या संपूर्ण बाजूला रांगोळी काढायची आणि त्या पाटावरती तुम्ही हिरवं वस्त्र किंवा गुलाबी पिवळं वस्त्र अंथरायचं आणि त्या वस्त्रावरतीच गुढी उभा करायची. आता गुढीची काठी तुम्ही केवढी घ्यायची, जेवढी उंच काठी घ्याल तेवढी गुढी तुम्हाला चांगला आशीर्वाद देते असं काय नाही. एवढा गणपती घेतला काय, एवढा गणपती घेतला काय, गणपतीची मनापासून पूजा करतात तसंच गुढी केवढी उंच आहे किंवा केवढी कमी उंचीला आहे त्यापेक्षा तुम्ही कुठल्या भावनेनं उभा करता, तुमचं मन किती निर्मळ आहे, तुमच्या मनात भाव किती चांगले आहेत हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे गुढीची काठी तुम्ही केवढी घ्या. आता ती काठी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायचं. संपूर्ण काठीला तुम्ही आंब्याचे डहाळे बांधायचे आणि मुख्य टोक जे गुढीच्या काठीचं टोक आहे, बांबूच्या काठीचं टोक आहे, त्या टोकाला तुम्ही एक तांब्याचा तांब्या नवीन आणायचा. 100-150 रुपयाचा आणा, स्टीलचा तांब्या नको. नवीन जरी घरामध्ये स्टीलचा तांब्या असला तर अजिबात वापरू नका. चांदीचा तांब्या असेल तर वापरा चालेल, नसेल तर एक छोटासा तांब्याचा तांब्या आणा किंवा एक ते छोटंसं पळी म्हणजे नैवेद्याला आपण फुलपात्र वापरतो तसलं तांब्याचा आणा, तांब्याचा ग्लास आणा चालेल. 50-100 रुपये काय असेल त्याप्रमाणे. एक साडी, साडीचा रंग कोणता असावा, हिरवा, पिवळा, गुलाबी, नारंगी असावा. काळी, निळी, पांढरी आणि लाल ह्या कलरच्या साड्या नसाव्यात. कारण लाल कलर जो आहे तो कसा आहे, ह्या 2025ला मंगळाचा वर्ष असल्यामुळं लाल कलर तुम्ही वापरायचा नाही आहे. बाकी तुम्ही केशरी, पिवळी, नंतर गुलाबी, हिरवी वापरू शकता. ही गुढीची काठी, त्या साडीबरोबर ब्लाऊज पीस पाहिजे. काही काही लोक काय करतात बघा, फक्त ब्लाऊज पीस गुढीला लावतात आणि गुढी उभा करतात. तसं न करता साडी आणि ब्लाऊज पीस दोन्हीही वापरायचं. तांब्याचा तांब्या, तुम्हाला गुळाच्या साखरेची माळ मिळते, ती माळ आणायची. कडुलिंबाच्या पाल, जे कडुलिंब असतात त्याचा ढाळा, एक शेंडा पानाचा ढाळा, हे सगळं त्या गुढीला बांधायचं. गुढी उभी करायची, गुढीला हळदी कुंकू लावायचं आणि त्या पाटावरती जिथं तुम्ही गुढी उभा केलाय त्या ठिकाणी तुम्ही खाऊची पानं म्हणजे नागवेलीची पानं, विड्याची पानं, 2-2 पानाचे 5 विडे ठेवायचे आणि थोडे रात्री हरभरे भिजत घातलेले म्हणजे भिजाणे ते त्या पानावरती ठेवायचे आणि गोड शेवाळ्याची खीर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा दाखवायची. कारण पूर्वी बघा नवीन शेवाळ्या केल्या की पहिला गुढीपाडव्याला शेवाळ्याचा नैवेद्य दाखवूनच घरामध्ये शेवाळ्या खायला सुरुवात करायची. आता हल्ली तसं काही नाही, शेवाळ्या आणल्या की पहिला घरी करायच्या, खायच्या आणि मग डब्यात भरून ठेवायच्या. पण काही असेल त्या शेवाळ्या तुम्ही गोड नैवेद्य बनवून दाखवा. नंतर तुम्ही तुमची पुरणपोळी, पुरी बासुंदी काय असेल तो नैवेद्य दाखवा. त्यानंतर बघा हरभऱ्याची डाळ रात्री थोडीशी भिजत घालायची, ती सकाळी पाण्यातून काढायची, त्यामध्ये कडुलिंबाचे 2-4 पानं, थोडासा गूळ, हे सगळं मिक्सरमध्ये वाटा किंवा खलबत्त्यामध्ये एकजीव चेचा आणि ते <coughs> त्याचं मिश्रण त्याचा नैवेद्य दाखवा आणि घरातल्या सगळ्यांनी हे खावा. त्यामुळं काय होईल, तुमच्या घरामधला सगळा कडूपणा निघून जाईल आणि गोडवा निर्माण होईल. ह्यासाठी हे तुम्हाला हे खायचं असतं, त्यामागचा हे शास्त्र आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ह्या दिवशी सकाळी तुमची गुढी उभा केल्यानंतर ह्या गुढीचं दर्शन सूर्य उगवल्या उगवल्या सूर्याला झालं पाहिजे. अशा पद्धतीनं गुढी उभा करा. गुढीच्या साडीचा रंग हिरवा, पिवळा, केशरी, गुलाबी असा असावा. पांढरा, काळा, निळा आणि लाल नसावा. <clears throat> तांब्याचाच तांब्या असावा, स्टीलचा नसावा, चांदीचा तांब्या चालेल. अशा पद्धतीनं तुम्ही गुढी उभा करायची. संध्याकाळी 6च्या आत तुम्ही गुढी उतरायची आहे. गुढी उतरताना तुम्ही नारळ, श्रीफळ जे आहे ते वाढवायचं आणि मग गुढी उतरायची. गुढीला सकाळी प्रार्थना करायची. काय जे तुमच्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत त्या सगळ्या बोलायच्या. गुढीला सांगायचं आमच्याकडून काय चूकभूल झाली असेल तर क्षमा करायची. अगरबत्ती आणि तुपाच्या आरती ओवाळायची. हे सगळं तुम्हाला ह्या दिवशी करायचं आहे. नक्की हा उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी यापूर्वी एक तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे की गुढीपाडव्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आणि त्या वस्तू कोणत्या आहेत तो व्हिडिओ बघा आणि त्या वस्तू तुम्हाला हव्या असतील तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. ह्याही व्हिडिओच्या खाली ती लिंक देते आणि त्याही व्हिडिओच्या खाली मी ती लिंक दिलेली आहे. त्याच लिंकवरून तुम्ही वस्तू मागवा, वस्तू खात्रीशीर मिळतील, त्यानंतर तुम्हाला चांगल्या डिस्काउंटमध्ये मिळतील. त्यामुळे त्याही वस्तू तुम्ही नक्की लिंकवरून मागवा. आणि तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. मराठी महिन्याप्रमाणे नवीन वर्ष जे येणार आहे तुम्हाला सगळ्यांना आरोग्यदायी आणि भरभराटीचं ऐश्वर्य संपन्न आणि सेवा स्वामी समर्थांची असू दे, दत्त महाराजांची असू दे, गजानन महाराजांची असू दे, कुलदैवत कुलदेवीची असू दे, त्याचबरोबर आपल्या आईवडिलांची, ह्या सेवेमध्ये तुमचे दिवस घालवा. इकडे तिकडे बसून उनी दुनी काढण्यापेक्षा, इकडच्या तिकडच्या गप्पा मारण्यापेक्षा नेहमी सेवेत राहा. तुम्हालाच त्याचे कर्म चांगले मिळतील, तुम्हालाच भरभरून सगळं मिळेल. श्री स्वामी समर्थ.